नमस्कार मंडळी, मराठीतील नव्वदच्या दशकातील चित्रपट आजही तितकेच जोमाने आणि आवडीने पाहिले जातात. त्या चित्रपटातील रस तीळ मात्र कमी झालेला नाही. अशी ही बनवाबनवी हा चित्रपट तर आजही तितकाच आवडीने पाहिला जातो. या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन, अशोक सराफ आणि सिद्धार्थ रे यांना राहण्यासाठी भाड्याचे घर हवे असते. फक्त जोडप्यांनाच जागा दिली जाईल अशी अट असल्यामुळे सचिन आणि लक्ष्मीकांत बेर्डे स्त्रीचा वेश धारण करतात. त्यांच्या मालकीणबाई म्हणून प्रसिद्धी झोतात आलेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच नयनतारा यांनी या चित्रपटात लीलाबाई काळभोर हे पात्र साकारले होते. या चित्रपटामुळे त्या खूपच गाजल्या होत्या. त्यांनी मराठीसह हिंदीतही आपले नाव कमावले होते. विनोदी भूमिकांनाही न्याय दिला होता. बिनधास्त शैलीतील संवादफेक व मुद्राभिनय यासाठी त्या ओळखल्या जात होत्या. शांतेचं कार्टं चालू आहे या नाटकात त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या आईची भूमिका साकारली होती. हे नाटक सुपरहिट ठरले. त्यांनी नाटक, सिनेमात खूप वेळा लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या आईची भूमिका साकारली होती. त्यामुळे लक्षाची आई म्हणून त्या ओळखल्या जात होत्या. एवढ्या प्रसिद्धीच्या झोतावर असतानाच त्यांना एका कठीण आजाराने ग्रासले की त्यात त्यांना त्यांचा एक पाय कापावा लागला. मधुमेहामुळे त्यांची प्रकृती बिघडली. जवळपास दहा दहा वर्ष ते सिनेसृष्टीपासून खूप दूर होत्या. वयाच्या चौसष्टव्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं. ही बातमी कळताच सिने नाट्यसृष्टीवर शोककळा पसरली. मृत्यूला बराच अवधी झाला असला तरी आजही हा प्रसंग आठवला तरी मनाला चटका लावून जातो. नयनतारा यांनी बाळा गाऊ कशी अंगाई, अशी ही बनवाबनवी, आई पाहिजे, सगळीकडे बोंबाबोंब इत्यादी गाजलेल्या अनेक चित्रपटात त्यांनी काम केलं आहे. तर मंडळी, नयनतारा ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? आणि आपल्या Safartaryanchi या चॅनेलद्वारे नयनतारा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.